नाशिकमधून एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे नाशिकमध्ये आदिवासी आयुक्तालय कार्यालयाबाहेर आदिवासी बांधव आता आक्रमक झालेत. रोजंदारी कर्मचारी आक्रमक झालेत. तिरडी अंत्ययात्रा घेऊन आयुक्तालयात घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे. आताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. शासनाच्या खासगी निर्णयाची सुद्धा या आंदोलकांनी होळी केली आहे. आदिवासी आयुक्तालयात जाब विचारण्यासाठी जाण्यावर हे सर्वजण ठाम आहेत. पोलिसांचा प्रयत्न या आंदोलकांना अडवण्याचा आहे, मात्र आंदोलक आक्रमक आहेत. आयुक्तालयात घुसण्यासाठी त्यांनी आता गेटवरच ठिय्या देत तिरडी आंदोलनाला सुरुवात केली आहे. Nashik मध्ये आदिवासी आंदोलक आक्रमक झालेले आहेत आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, हे 3 दिवसांपूर्वी जे आंदोलन झालं होतं आदिवासी आश्रमशाळांमधल्या शिक्षकांचं, तेच आंदोलन आहे का आणि नेमक्या काय मागण्या या आंदोलकांच्या आहेत?
या आंदोलकांचा आजच्या आंदोलनाचा हा 36वा दिवस आहे. गेल्या 36 दिवसांपासून हे आंदोलन बसलेले आहेत. त्यांनी गेल्या महिन्यात 9 तारखेला हे आंदोलन सुरू केलेलं होतं. वर्ग 3 आणि वर्ग 4 चे हे रोजंदारी शिक्षक आहेत आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत की जी बाह्यस्रोत भरती होतीये ती बंद करा. आम्ही जे कोणी सर्व आंदोलक आहेत ते जवळपास महाराष्ट्रभरातील 4,500 हे कर्मचारी आहेत. यामध्ये महिलांची देखील संख्या मोठी आहे. गेल्या 36 दिवसांपासून जे सुरुवातीला आपण बघितलं तर Nashik च्या हुतात्मा स्मारकावरती सर्व आंदोलक बसले होते. त्यानंतर आदिवासी आयुक्तालयाबाहेर त्यांनी ठिय्या हा दिलेला होता. काल देखील आपण बघितलं तर हे आंदोलक आक्रमक झाले होते. ते म्हणजे आयुक्तालयामध्ये देखील त्यांनी घुसण्याचा प्रयत्न हा केला होता. त्यांच्यावरती जवळपास 100 ते 125 आंदोलकांविरोधात मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहेत. आणि आपण बघितलं तर त्यांनी आज दुपारी 3 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिलेलं होतं, मात्र सरकारकडून त्यांच्याशी कोणतीही चर्चा करण्यात आली नाही असा त्यांचा आरोप आहे. आणि आता देखील आपण बघितलं तर आज देखील हे आंदोलक मोठ्या प्रमाणावरती जमलेले आहेत आणि त्यांनी आज रात्री 1 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम पुन्हा दिलेला आहे. जर रात्री 1 वाजेपर्यंत आमच्या मागण्या तुम्ही पूर्ण केलेल्या नाहीत तर आम्ही इथे झेंडावंदन साजरं करू, आयुक्तालयामध्ये धडक देऊ असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आपण एकंदरीत जर बघितलं तर एकीकडे आंदोलक हे आक्रमक झाले आहेत, दुसरीकडे काल देखील छत्रपती संभाजीनगरला अशोक उईके यांना पत्रकारांनी विचारण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी देखील मी माहिती घेतो असं त्यांनी म्हटलंय. 36 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे, त्यामुळे आदिवासी मंत्र्यांना देखील याची कल्पना नाही का हा देखील प्रश्न आहे. त्यांनी देखील यावरती बोलण्याचा नकार दिला आहे. त्यामुळे नक्की यावर तोडगा काढायचा झाला तर काय तोडगा निघणार आहे? आदिवासी आयुक्तालयातील कोणते अधिकारी त्यांना भेट देत नाहीये, आदिवासी मंत्री यावरती बोलत नाहीये, त्यामुळे आता हे आंदोलन नक्की मिटणार का, यांचे प्रश्न जे आहेत ते सुटणार का, यावरती नक्की तोडगा तरी काय निघणार हा प्रश्न जो आहे तो कायम आहे.
प्रांजल, एक दुसरा मुद्दा असा आहे की या आंदोलकांच्या मागण्या आणि आंदोलकांची भूमिका आपल्याला माहिती आहे, मात्र यातले काही आंदोलक आपल्याशी बोलू शकतील का आणि गेल्या काही वर्षांपासून हे रोजंदारी तत्वावर काम करतायत, त्यांच्या अडचणी नेमक्या काय आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. काही शिक्षकांशी आपलं बोलणं शक्य आहे का?
आपण जर बघितलं तर गेल्या 36 दिवसांपासून त्यांचं आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांमधून हे आलेले आहेत आणि त्यांचं आता म्हणणं आहे की आम्ही इथे आता सर्व आंदोलन हे करतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी आता शिक्षक देखील नाहीये, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचे देखील हाल होत आहेत, ते देखील अभ्यासापासून वंचित हे राहत आहेत असं देखील ते म्हणतायत. त्यामुळे आता निश्चितच आता पुढे हे आंदोलन नक्की कधीपर्यंत सुरू राहत हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं देखील ठरणार आहे. निश्चितच आपण इथे काही आता आंदोलक आहेत त्यांच्याशी देखील बोलण्याचा खरं प्रयत्न करूयात. समोर आपण बघितलं तर आंदोलक हे आक्रमक झालेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय नक्की आता आक्रमक झाले आहात?
आम्ही 36 दिवस होत आहेत.
काय नक्की आता आक्रमक झाले आहात?
सर, आम्ही 36 दिवस होत आहेत, आम्ही लोकशाही मार्गाने इथं आंदोलन करतो आहेत, परंतु आदिवासी आयुक्त मॅडम, संबंधित अधिकारी आमचा अंत पाहत आहे. साहेब, आदरणीय उईके साहेब असं म्हणत आहेत तुमची पात्रता नाही. साहेब, आता पात्रता त्यांना आम्ही सांगतो. साहेब मी पात्रता आदरणीय उईके साहेबांना सांगतो. मी MA B.Ed M.Ed MPhil PhD आहे आणि माझा रिसर्च आदिवासी आश्रमशाळा माध्यमिक स्तरावर देण्यात येणाऱ्या शासनाच्या सुविधांचा अभ्यास हे नॅशनल इंटरनॅशनल कॉन्फरन्स करून तेव्हा लागलेले आहे. आता मग कुठून आता दुसऱ्या कोलंबिया विद्यापीठून आम्ही डिग्री आणायची का? साहेब, आयुक्त मॅडम, IS दर्जाचे प्रांत साहेब हे आमची मुलाखत घेऊन सर्वांना आदेश देत असतात. प्राथमिकला D.Ed CTET झालेला इथं कार्यकर्ता आहे, शिक्षक आहे, आहोत का नाही? दुसरं सर, माध्यमिकला B.Ed लागतं, तो आहे का ना B.Ed वाले? उच्च माध्यमिकला MA B.Ed M.Ed Phil MPhil लागतं, आहोत की नाही? मग साहेब, आम्ही ITI वाले आहोत का? 12वी सायन्स झालेला आहोत का? मग पात्रता कोणती? म्हणून आदरणीय आदिवासी विकास मंत्री यांना स्पष्ट आणि आता शेवटची विनंती करतो, ते आमचे समाजाचे आहेत, आम्ही त्याचा आदर करतोच, परंतु त्यांनी आता take the respect, give the respect, आमचा पण मागण्यासंदर्भात त्यांनी योग्य भूमिका घ्यावी.
योग्य भूमिका घ्यावी. 36वा दिवस आहे, आज तिरडी देखील काढले तर आंदोलन केलंय.
आंदोलन एवढं मोठं होत आहे की सामान्य जनतेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये माहिती आहे आणि अजूनपर्यंत मंत्र्यांनाच माहीत पडत नाही. हा मोठा प्रश्न आहे. त्यांच्याकडे चर्चा केली, इकडे सामान्य लोकांना कोणालाही विचारा, आजूबाजू सगळ्यांना विचारा, सगळ्यांना माहिती आहे की काय चालू इकडे. गेल्या 36 दिवसापासून हा तमाशा लावलाय, अक्षरशः आमचा तमाशा लावून ठेवलेला आहे. घर दार सगळं सोडून मुलं बाळा इकडे विधवा बाया आहेत, इथे लहान लहान लेकरं सोडून एवढ्या पावसाच्या आम्ही इकडे बसलेलो आहेत. वेळेत आम्ही इकडे एवढ्या दिवसापासून आम्ही आमच्या रास्त मागण्या, दोन मागण्या आहेत, बाह्यस्रोत खाजगीकरण बंद झालं पाहिजे आणि आम्ही 2024-25 मध्ये जे वर्ग 3 आणि वर्ग 4 जे कार्यरत होतो त्यांना पूर्व पदावरती रोजंदारीने आदेश मिळाले पाहिजे. तोपर्यंत आम्हाला जोपर्यंत या कागदी स्वरूपात न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इकडून हलणार नाही.
आता 36 दिवसात शासन पातळीवर किंवा प्रशासन पातळीवर कोणाशी चर्चा झाली का तुमची?
शासन चर्चा झाली, आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, संत्री झाले, सगळं झालं, पण अजून कुठेच न्याय मिळत नाहीये. का मिळत नाहीये? कारण की गोरगरिबांचा हा अंत बघताय, गोरगरिबांचा अंत बघताय. किती पेशन्स ठेवायचे आम्ही, किती सांभाळून घ्यायचं, किती समजून घ्यायचं, किती दिवस अजून आम्ही वर्षभर हेच करायचं? 16 तारखेपासून शाळा चालू झाली, शाळेवरती कोण नाहीये, तेव्हा यांची गुणवत्ता कुठे जाते? एवढे 10 वर्षापासून आम्ही एवढे करतोय तेव्हा गुणवत्ता कुठे गेलेली? आता गुणवत्ता आली. 1 वर्षापासून तर 10 वर्षापर्यंत तुमच्या थ्रू जाहीर आवाहन करते, सरसकट सगळ्यांना रोजंदारीचे आदेश द्यायलाच पाहिजे. हे आमच्या हक्काची आहे. आम्ही काही करत नाहीये, आम्ही काही गुन्हा करत नाही, आमचं फक्त न्याय मागतोय.
काही दिवसांपूर्वी ते आदिवासी विकास मंत्री आले होते, त्यांचं म्हणणं होतं की या मागण्या योग्य नाही आहेत कुठेतरी.
ते त्यांचं काम करताय, आम्ही आमचं काम करतोय. कोणत्या याच्यामध्ये गुणवत्ता नाहीये, कोणत्या याच्यामध्ये नाहीये. मग बाह्य स्वतःमधून त्यांनी कसं काय घेतलं? बाह्य स्वतःमधलं आमच्याच लोकांना ऑर्डर दिलेत. पहिले 10 वर्षवाल्यांना ऑर्डर दिले, 10 वर्षांमध्ये वाल्यांना परमनंट करायला पाहिजे होतं, त्यांनी त्याच्यामध्ये पण फसवणूक केली. त्याच्यानंतर आमच्यामध्ये फूट पाडली, पुन्हा वर्ग 4 वाल्यांना बाहेर काढलं. नंतर पुन्हा हे आम्ही कुठून हलणार नाही. आमचा एकच निश्चय आहे, बाह्य स्रोत रद्द, रद्द आणि रद्द.
एकूण राज्यभरातील किती कर्मचारी आहेत असे तुम्ही?
जवळजवळ आम्ही 5-5.5 हजार, त्याच्यापेक्षा 499 आश्रमशाळा आहेत पूर्ण महाराष्ट्रामधून. वर्ग 3 आणि वर्ग 4चे आमचे जवळजवळ 5-5.5 हजार आम्ही सर्व कर्मचारी इकडे आहोत. आम्ही आमचं घर दार सर्व सोडून, सर्व लेकरं बाळ सगळं सोडून ह्या 36 दिवसाचं कोण आम्हाला भरपाई करणार? आम्ही गुन्हा करतोय, एवढ्या रस्त्यावरती ठेवलं, यांच्यावरती गुन्हा नको व्हायला? एवढ्या दिवस आम्ही आमचा कोणी विचार केला? यांच्यावरती गुन्हा दाखल नको व्हायला? छोट्या छोट्या गोष्टींना आम्ही काय मागतोय? रास्त मागण्या मागतोय. किती दिवस शांत बसायचं? सरकारला शांत चालत नाहीये, सरकारला आक्रमक पाहिजे.
परवा 100 ते 125 आंदोलकांना गुन्हे देखील दाखल झाले तुमच्यावरती.
गुन्हे दाखल, आम्ही गुन्हाच केला ना, सांगतोय की आम्ही न्याय मागतो म्हणजे आम्ही गुन्हा करतोय. हेच तर शासन सांगतंय, आम्ही न्याय मागतो, आमच्यावरती दडपशाही होते, आम्ही न्याय मागतो म्हणून आम्ही चुकी करतोय, हेच इकडे दाखवून द्यायचंय. पण शासनाला साधा आवाज, शासनाला साध्या याच्यामध्ये चालत नाही, म्हणून आम्हाला आक्रमक व्हावं लागतंय. करणार काय आम्ही?
पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका आता तुम्हाला स्पष्ट सांगितलेली आहे. आता खूप झालेला आहे, संयम खूप ठेवलेला आहे, लोकांचा संयम तुटलेला आहे. आता आम्ही पुन्हा आमच्या जागेवरती जाणार.
आपण बघत आहोत खरं तर 36 दिवसांपासून आंदोलन आहेत, अनेक महिला आहेत आपल्या मुलांना घेऊन आता रस्त्यावरती ते रात्र काढतायत. इथेच सगळं खरं त्यांचा मुक्काम बघायला मिळतोय. मात्र आता आम्ही किती संयम पाळायचा असा देखील प्रश्न ते उपस्थित करतायत. त्यामुळे आता सरकार पातळीवरती काय नक्की निर्णय होतोय, त्यांच्या मागण्याचा कसा विचार होतोय पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी धन्यवाद प्रांजल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय की Nashik मध्ये आदिवासी आयुक्तालय कार्यालयाबाहेर या आदिवासी बांधव आक्रमक झालेले आहेत. रोजंदारी तत्वावर हे शिक्षक गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी विभागांतर्गत येणाऱ्या आश्रमशाळांमध्ये शिक्षकाचं काम करत आहेत. मात्र यांना कायमस्वरूपी सेवेत घेण्याऐवजी आता बाह्य स्रोताद्वारे आणि खाजगीकरणाच्या माध्यमातून शिक्षकांची नियुक्ती केली जाते.
होता.
त्यामुळे इतकी वर्ष जर आम्ही रोजंदारी तत्वावर काम करत असू तर आम्हालाच कायमस्वरूपी नियुक्त का केलं जात नाही? बाह्य स्रोताद्वारे शिक्षक भरतीची गरज काय, असा सवाल यांनी केला. आणि जोपर्यंत बाह्य स्रोताद्वारे शिक्षक भरतीचा निर्णय रद्द केला जात नाही तोपर्यंत आंदोलन संपवणार नाही अशी भूमिका या शिक्षकांनी घेतलेली आहे. अतिशय रास्त अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे सरकारनं या निर्णय यांच्या मागण्यांची दखल घेऊन तातडीनं आवश्यक असलेल्या उपाययोजना कराव्यात अशा स्वरूपाची मागणी त्यांनी केली आहे. ही आत्ताची ताजी दृश्य आपण पाहतोय. शिक्षक आक्रमक झालेत, पोलीस त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतायत. तिरडी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे.